हाय हॅलो, कसं आहे सगळे? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे हृदय कप्पा. ज्या गोष्टी हृदयातून निघतात आणि हृदयात साठवल्या जातात, असा हा आपला चॅनल आहे. तर मी आज तुमच्या बरोबर एक अशी गोष्ट शेअर करणार आहे जी प्रत्येकाच्या मनात घडत आहे, घडलेली आहे आणि घडून गेलेली आहे आणि घडणार आहे. म्हणजे प्रत्येकाच्या, म्हणजे हा मी सध्या स्त्रीच्या मनाविषयी बोलते, पण हो, पुरुषाच्या मनातही असं घडू शकतं. तर चला आपल्या कथेला सुरुवात करू. तर ही कथा एक भावनिक कथा आहे आणि वास्तवाशी निगडीत आहे आणि थोडी गूढ प्रेमकथा आहे. विषय असा आहे की लग्न झाल्यानंतरही मन कोणाकडे तरी आकृष्ट होतं, पण त्यात संवेदनशीलता आणि मर्यादा ठेवून कथा आहे बरं का. त्यामुळे याचा अनर्थ कोणी नका काढू. तर एक मनाला असं वाटलं ते मी शेअर केलं. आता ज्यांना लागू होईल ते होईल. तर चला आपल्या कथेला आपण सुरुवात करूया. ती लग्न झालेली होती, सगळं ठीक चाललं होतं, संसार, जबाबदाऱ्या, मुलं, सगळं. पण तिच्या मनात मात्र एक कोपरा होता जो कुणालाही माहीत नव्हता. एखाद्या संध्याकाळी जेव्हा ती एकटी चहाचा कप घेऊन बसायची, तेव्हा तिच्या मोबाईलवर त्याचा मेसेज यायचा, कशी आहेस? ती फक्त ठीक आहे एवढंच उत्तर द्यायची, पण मनात काहीतरी वेगळंच हलायचं. ती स्वतःलाच विचारायची, हे चुकीचं आहे का, की हे फक्त एक भावनांचं वादळ आहे? तो माणूस तिच्या आयुष्यात उशिरा आला होता, पण त्याने तिच्या मनाचा तुटलेला भाग जपला होता. तिला अपराधी वाटायचं, पण मनाला शांतीही मिळायची. ती रोज स्वतःला समजवायची, हे फक्त मनाचा खेळ आहे. पण शेवटी तीच ओळख पटली, तिचं ओळख पटली. मन कोणाचं नसतं हं, ते जिथं शांतता सापडते तिथंच जातं. बरोबर आहे ना? तर अशा काही गोष्टी आपल्या अवतीभोवती घडत असतात, आपल्या आयुष्यात घडत असतात.
तर अशा जीवनाच्या निगडीत मी अशा गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर नक्कीच आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या हृदय कप्पा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, ही कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्येही नक्की सांगा. काही असो, तुमच्या मनाला काही वाटलेलं असो, मला नक्की शेअर करा. आणि कोणालाही तुमची कथा तुमच्या मनात जरी कल्पना असेल तरी मला शेअर करू शकता. मी ती कथा माझ्या परीने ते मांडायचा प्रयत्न करेन. तर कशी वाटली आजची कथा नक्की सांगा. आणि चला भेटू उद्याच्या नवीन कथेमध्ये. तर बाय, टेक केअर.